जेव्हा विक्रोळीहून लोक आमच्या व्हिडिओमुळे भांडुपला आले, तेव्हाच कळलं मेहनत ओळखली जाते. आज रविवार होता. आम्ही संध्याकाळी शॉप उघडलं. अर्ध शटर घेऊन सेटअप आणि तयारी सुरू केली. तेवढ्यात एक मुलगी आली, रेड सॉस पास्ताची ऑर्डर दिली. तिला मी म्हटलं, थोडा वेळ लागेल. ती म्हणाली, चालेल. आणि तिथून सुरू झाला आजचा न थांबणारा दिवस. नॉनस्टॉप ऑर्डर, पण प्रत्येक प्लेट हसत देत होतं. भांडूप वेस्ट, विक्रोळी, दूरवरून लोक फक्त आमच्या टेस्टसाठी आले. काही ऑर्डर्स थोड्या उशिरा मिळाल्या, पण सगळे कस्टमर खुश गेले. हेच आमचं खऱ्या अर्थाने समाधान. आज रेड सॉस आणि व्हाईट सॉस दोन्ही सर्वाधिक विकले गेले. रात्री 10:30ला कॉल आला, ताई, तीन कोल्ड कॉफी हवी आहे, आम्ही 11ला येतो. सो मग ती रेडी करून ठेवली, कारण कस्टमरसाठी थकवा नाही. शेवटी क्लिनिंग सुरू केली आणि तन्मयने आमचा ऑफरचा व्हिडिओ शूट केला. आणि आता तयारी आहे कॉईन होल्ड गेम ऑफरसाठी, जिथे मज्जा पण आहे आणि स्पेशल कॉजसुद्धा. कारण आमचं मोटो एकच, आमचं उद्दिष्ट फक्त business साठी नाही, तर लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणणं आहे.